Subscribe to my channel Dhule Express News. Subscribe now, press the bell icon and never update from Dhule Express News.
Dhule Lok Sabha सार्वत्रिक निवडणूक दोन हजार एकोणावीस अनुषंगाने नाकाबंदी करीत असताना दिनांक सोळा मार्च रोजी रात्री दोन वाजता नरडाणा चौफुली येथे माननीय पोलीस अधीक्षक यांच्या आदेशान्वये देवपूर पोलीस ठाणे अधिकारी व कर्मचारी यांनी नाकाबंदी केली. सदर नाकाबंदी तपासणी करीत असताना धुळेकडून येणाऱ्या नरडाणाकडे जाणाऱ्या Volkswagen Vento car M H zero चार एफ ए तेवीस चौऱ्याण्णव या पांढऱ्या रंगाची कार थांबवण्याचे सांगितले असता चालकाने थोड्या अंतरावर कार पुढे उभी केली व सदर वाहन चालकाने मागून पोलीस वाहन येत असल्याचे पाहून गाडी बंद करून अंधाराचा फायदा उचलत तेथून पसार झाला. कारमध्ये अन्य दोन जण बसलेले आढळून आले. त्यांना विचारपूस केली असता त्यांचे नाव ऋषिकेश भांडारकर, राहणार शनी मंदिर देवपूर धुळे, तर दुसरा जगदेव नागरे, राहणार सुभाषनगर येथील असल्याचे यावेळेस त्यांनी सांगितले. व सदरील गाडीची डिक्कीची तपासणी केली असता त्या ठिकाणी पंधराशे रुपये किमतीची स्टीलची तलवार व मयान तेथे आढळून आली. तसेच एक तीन फुटाचा लोखंडी रॉड पाईप आढळून आला व सदर कारची किंमत तीन लाख रुपये असल्याने सदर एकूण मुद्दे तीन लाख पंधराशे रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. तर दोन्ही आरोपींना ताब्यात घेतले आहे. त्यांच्याजवळ हत्यारे बाळगणे कलम चार पंचवीस प्रमाणे सह मुंबई पोलीस कायदा कलम तीनशे एकाहत्तर ऑब्लिक तीन उल्लंघन एकशे पस्तीस प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर कारवाई व कामगिरी पोलीस निरीक्षक सानप यांच्या मार्गदर्शनाखाली S D Kodi, V K Patil, Pankaj Chavan, Jabbar Shaikh, S P Bodke, V S Akhadmal, Kiran Salve आदींनी सदर कामगिरी बजावली. सदर या तपास एस बी चिंचोलेकर हे करीत आहे. या कामगिरीबद्दल वरिष्ठांकडून अभिनंदन करण्यात आले आहे.
रात्री बावीसशे ते दोन बावीसशे ते दिनांक सतरा तीन दोन हजार एकोणीस रोजी दोन वाजेपर्यंत माननीय I G so माननीय एस पी सो यांच्या मार्गदर्शनाखाली नरडाणा चौफुली या ठिकाणी नाकाबंदी चालू होती. त्या नाकाबंदी दरम्यान धुळे शहराकडून नरडाणाकडे जाताना नरडाणा चौफुलीवर एक वोल्क्सवॅगन वेंटो मिळून आली. त्या वोल्क्सवॅगन वेंटोची तपासणी केली असता त्यामध्ये एक तलवार व एक रॉड मिळून आलेला आहे. सदर गाडीत बसलेले तीन इसमापैकी दोन इसमांना जागेवर पकडण्यात आलं आणि एक इसम अंधाराचा फायदा घेऊन पळून गेलेला आहे. सदर तिन्ही इसमाविरुद्ध चार पंचवीस आर्म्स ॲक्ट व एकशे पस्तीस मुकोकाप्रमाणे कायदेशीर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.
Subscribe to my channel Dhule Express News. Subscribe now, press the bell icon and never update from Dhule.